नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार ते तीन हजार, सरासरी दोन हजार दोनशे. चंद्रपूर गंजवड दोन हजार आठशे ते तीन हजार पाचशे, सरासरी तीन हजार. मुंबई दोन हजार चारशे ते तीन हजार शंभर, सरासरी दोन हजार सातशे पन्नास. जुन्नर आळेफाटा एक हजार ते तीन हजार चारशे, सरासरी दोन हजार चारशे. अमरावती दोन हजार चारशे ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार आठशे. कामठी तीन हजार ते चार हजार, सरासरी तीन हजार पाचशे. लासलगाव एक हजार ते तीन हजार एकशे बहात्तर, सरासरी दोन हजार नऊशे एक्कावन्न. लासलगाव निफाड एक हजार ते तीन हजार अकरा, सरासरी दोन हजार आठशे एक्कावन्न. लासलगाव विंचूर एक हजार ते तीन हजार दोनशे अकरा, सरासरी दोन हजार नऊशे. मालेगाव मुंगसे नऊशे पन्नास ते तीन हजार दोनशे, सरासरी तीन हजार. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.